Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे आणि आज परत एक तुम्हाला तुमच्यासाठी नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, जे तुम्ही कधीही तोंडी लावण्यासाठी आणि तोंडाची चव वाढवण्यासाठी तुम्ही हे पदार्थ करू शकता. एवढं टेस्टी आणि एवढं यम्मी होतं, जे लहानपासून मोठे लोकं पण, आजी आजोबा पण खाऊ शकतात. एवढं हे भारी खुसखुशीत आणि एकदम क्रिस्पी होतं. तर आजचे आपले हे काप आहेत, कारल्याचे काप आहेत. आणि कारलं म्हटलं की आपलं तोंड वाकडं होतं, पण हे खाताना तोंड एकदम आनंद एकदम होतं आपला चेहरा. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि कारली एवढी सुंदर होतात, अजिबात कडू लागत नाही. तर हा व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. कारली घेतली आहेत बघा दोन आणि ती कारली स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता त्याचं आपल्याला काप करून घ्यायचे आहेत, तर त्यासाठी बघा त्याचा शेवटचा भाग आणि आपला पुढचा भाग थोडासा कट करून टाकायचा आहे. आणि कारल्याचे बघा दोन भाग करून घेतलेले आहेत आणि जसे आपण काप पाहिजे ना आपल्याला तसे हे करून घ्यायचे आहेत. हे बघा, तुम्ही अख्ख्या कारल्याचे पण अख्खे काप करू शकता. मी आता हे दोन भाग केलेले आहेत कारण माझा पॅन छोटा आहे म्हणून. तर तुमच्याकडे पॅन मोठा असेल तर तुम्ही असं अखंड कारल्याचे काप केले तरी पण चालतील. आणि ह्याच्या बिया वरची साल अजिबात काढायची नाही आहे. हे कारल्याचे काप अजिबात कडू होत नाही, एवढी मी गॅरंटी देते. आणि चवीला खूप भारी लागतात, अगदी लहान मुलं ते मोठे वयस्कर माणसं पण खाऊ शकतात, एवढी मस्त ही कारली लागतात. तर बघा अशा प्रकारे मी काप करून घेते दोन्ही कारल्याचे. कारल्याचे काप बघा कापून घेतलेले आहेत दोन्ही कारल्याचे. आणि आता त्याच्यामध्ये मी मीठ ॲड करते 2 चमचेभर आणि त्याला मीठ लावून ठेवायचं आहे आपल्याला 10 मिनटं. हे बघा असंच कारल्याला मीठ चोळून ते ठेवून द्यायचं आहे. कारली अजिबात कडू होत नाही, ही प्रोसेस गरजेची आहे. हे तर तुम्ही केलं, कारली अजिबात कडू होत नाही कारल्याचे काप. तर हे बघा मी आता हे असेच लावून ठेवते, 10 मिनटं ते बाजूला ठेवून देते. त्याला छान पाणी सुटतं कारल्याला. बघा मस्त असं 10 मिनिटानंतर पाणी सुटलेलं आहे. हे बघा पाणी पूर्ण, मीठ पूर्ण वितळतं आणि त्याचा कडूपणा कडवटपणा असतो तो पूर्णपणे मिठाबरोबर ते निघून जातं पाण्याच्या साहाय्याने. तर बघा आता मी इथे पाण्याचं एक भांडं घेतलेलं आहे. आता ही कारली पूर्ण त्या आपल्याला भांड्यामध्ये घ्यायचं आहे पाण्याच्या. आणि हे बघा ताटामध्ये कारल्याचं पाणी आणि ते आपण हे टाकून देणार आहोत. आणि फक्त एकदाच ह्याच्यातून पाण्यातून काढायची आहे ती कारली बस. हे बघा मी दाखवल्याप्रमाणे.
कारली बघा स्वच्छ धुवून घेतलेली आहे एका पाण्यामध्ये आणि आता ह्याच्यामध्ये आपण सुके मसाले ॲड करूया. तर बघा मी हिंग घेतलेला आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा हळद घेते, 2 चमचे आपला घरचा मसाला घेते. तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या, तुम्हाला किती तिखट पाहिजे ते. 2 चमचे गरम मसाला घेते. चवीनुसार मीठ ॲड करायचं. आणि आता हे चांगलं मिक्स करून घेऊया आपण. कारली बघा मसाल्यामध्ये चांगली मिक्स करून घेतलेली आहे आणि आता ह्याच्यामध्ये मी एक मोठा चमचा चाट मसाला घेतलेला आहे. चाट मसाला पण बघा चांगला तो चोळून घ्यायचा कारल्याला. आणि ह्याच्यामध्ये लिंबू, कोकमाचा आगळ काही टाकायची गरज नाही आहे. हे एवढं असंच खूप छान आणि एकदम मस्त होतं. आणि आता हे सगळं लावून झाल्यानंतर मसाला ते असंच आपण 2 मिनटं असंच ठेवणार आहोत. कारल्याचे काप बघा आपण 2 मिनटं बाजूला ठेवून देऊया. आणि हे बघा आज कारल्याचे कापाचं हे सिक्रेट आहे पोहा. हा आपला रेग्युलर पोहा आहे. आपण बघा काप नेहमी फ्राय करताना किंवा तळताना रवा किंवा तांदळाची पिठी वापरतो, पण आज तसं न करता कारल्याची चव अजून दुप्पट होण्यासाठी मी बघा इथे एक वाटी पोहा वापरलेला आहे. तो आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचा आहे. पोहे बघा मिक्सरमधून फिरवून घेतलेले आहेत आणि रवाळ अशी त्याची पावडर करून घेतलेली आहे. आणि कारली ही ना तांदळाच्या पिठीपेक्षा आणि रव्यापेक्षा पोह्यामध्ये तुम्ही फ्राय करा, एक नंबर कारली लागतात. तुम्ही ही रोज कराल एवढं भारी होतं आहे. आणि 2 कारली पण आपल्याला कमी पडतील, हे एवढं खूपच छान होतं. आणि आता त्यातलं बघा मी मिक्सरच्या भांड्यातलं पोहे मिश्रण मी पूर्ण एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. पण त्यातलं पण आपण थोडं काढून ठेवूया, कारण हे एवढं लागणार नाही. त्यातलं बघा मी अर्धी वाटीभर ते काढून घेते. बघा आणि आता ते काप आहेत बघा, हे असं त्याला लावून घेऊन म्हणजे लावून ठेवायचं. तुम्ही करून बघा आणि खूप मस्त आहे ही रेसिपी, पटकन होणारी आहे आणि कोणाला कळणारही नाही. जे कारली खाताना नाक मुरडतात ना, ते पण आवडीने कारली खातील. आणि पहिलं कोणाला सांगायचंच नाही की काय आहे म्हणून, हे खाल्ल्यानंतर सांगायचं. कारण मी पण जेव्हा काही असं वेगळं करते ना, घरी सांगतच नाही की काय आहे म्हणून. ज्या व्यक्तीला जी म्हणजे आवडत नाही गोष्ट, ती त्यांना असं वेगळ्या पद्धतीने करून देते आणि नंतर खायला सांगते. आणि मग त्यांचा चेहरा जेव्हा रिॲक्शन असतं ना चेहऱ्याचं, तेव्हा ते बघायचं, एवढं भारी असतं. माझ्या मुलीला पण कारली आवडायची नाही, पण मी ही काप केल्यापासून ती एवढ्या आवडीने खाते. तर बघा, मी आता सगळ्या कारल्याला पोह्याचं पीठ लावून घेतलेलं आहे. कारल्याचे काप बघा छान असं पोह्याच्या मिश्रणामध्ये आपण घोळवून घेतलेले आहेत. आणि एका साईडला मी आता पॅन पण गरम करत ठेवलेला आहे. तर पॅन बघा गरम झालेला आहे, त्यामध्ये आपण थोडंसं तेल घेऊया, 2 ते 3 चमचे एवढं, हे बघा. आणि तेल गरम झालं की आपण छान त्याच्यामध्ये कारल्याचे काप सोडून घेऊया. पॅन छान गरम झालेला आहे, तेल पण चांगलं गरम झालेलं आहे. आणि काप बघा कसले भारी वाटतात ना, आणि ते पूर्ण फ्राय झाल्यावर पण खूपच छान लागतात. आणि हे मीडियम फ्लेमवरच आपल्याला फ्राय करायचे आहे. लो गॅस करायचा नाही आहे किंवा फास्ट गॅस ठेवायचा नाही आहे. मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे कारल्याचे काप मस्त असे फ्राय करून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे तर छोटी अशी कढई असेल तर तुम्ही हे डायरेक्ट म्हणजे तळू पण शकता. किती छान दिसतात आहेत बघा काप. आणि ह्याचा कलर थोडासा डार्कच ठेवायचा, मग ते खूप छान असे खरपूस होतात. डार्क केल्यामुळे ते करपले नाही जात, फक्त त्याचा रंग असा डार्क होतो आणि ते खायला एकदम एकदम चविष्ट होतात. तर आता एका साईडने बघा मी पलटी करून घेते आहे. आणि ते दिसायला एवढे सुंदर दिसत आहे ना, तेवढे ते खायला पण अप्रतिम लागतात.
कारले किती सुंदर दिसत आहेत बघा, एकदम मस्त छान.
तुम्ही ही जादूची रेसिपी पण बनवू शकता. जे कोणी कारलं खात नाही त्यांना पण ही रेसिपी तुम्ही करून द्या, बघा किती आवडीने खातील.
थोडंसं तेल आपण ॲड करूया याच्यामध्ये.
2 चमचे त्याच्यामध्ये तेल ॲड करते बघा.
खूप छान असे कुरकुरीत होतात ते.
आणि कारल्याचा रंग किती सुरेख आलेला आहे कापांचा. नेहमी नेहमी आपण रोज तीच कारली कापून खातो, तर तुम्ही असं एक दिवस असे काप करून बघा, खूप मस्त लागतात.
कारली बघा एकदम छानच झालेली आहे.
मी आज खिचडी भाताचा बेत आणि कारल्याचे काप असं बेत केलेला आहे, म्हणून मी मस्त अशी कारली खरपूस अशी छान फ्राय करून घेणार आहे.
परत एकदा पलटी करते. कलर बघा किती सुंदर आलेला आहे.
कलर बघा किती सुंदर आलेला आहे आणि एवढाच कलर ठेवायचा आहे रंग कारल्यांचा, कारण मग ते जसे जसे थंड होतात ना ते कलर त्याचा डार्क होत जातो.
गॅस थोडासा फास्ट करते. कारली मस्त झालेली आहे, फक्त त्याला अजून थोडा कुरकुरीतपणा येऊ द्या.
कारली मस्त अशी फ्राय झालेली आहे आणि कसली सुंदर दिसते आहे बघा, एकदम मस्त. तर एवढाच रंग ठेवायचा आहे आणि नंतर हे काढून घ्यायचे आहेत, कारण ते जसे थंड होतात तसे ते त्याचा रंग डार्क होत जातो कारल्यांचा. हे बघा, आणि ते थंड झाल्यावर अजून एकदम मस्त खरपूस लागतात, पण कडू लागत नाही, ही फुल गॅरंटी आहे. तुम्ही हे काप करून बघा. मी हे काप दर हप्त्यातून 2 ते 3 वेळा तरी आमच्याकडे हे केले जातात कारल्याचे काप. तर तुम्ही पण ही रेसिपी करून बघा आणि कारली कसली भारी झालेली आहेत बघा काप. तर मी आता अशाच प्रकारे सर्व काप मी फ्राय करून घेते. काप बघा मस्त असे फ्राय करून झालेले आहेत, हे बघा. आणि ते तुम्हाला रंग आता त्याचा डार्क दिसतोय, पण ते करपलेले नाही आहेत, एकदम ते खरपूस झालेले आहेत. मी अगोदरच तुम्हाला फ्राय करताना बोलली होती की त्याचा तळतानाच रंग थोडासा लाईट कलरचा काढायचा, नंतर ते तसे थंड होतात ना तसे ते छान असे कडक होतात आणि त्याचा रंग बघा छान असे खरपूस होऊन जातात ते. म्हणून ते काढतानाच एकदम लाईट कलर आपल्याला काढायचे आहेत. आणि खूप छान रेसिपी झालेली आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि रेसिपी करून बघा.